हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणी सकाळपासून काय माझा व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही आला तर सगळ्यांचं तर नाही सांगू शकत, पण जी माझी काय भाऊ बहीण मनापासून माझी व्हिडिओ बघणार असतात ना, ती मला विचारत असतात आणि विचारतात पण विचार करत असाल की yogitaiचा व्हिडिओ कसा काय नाही आला. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, आज कामाला गेले होते भाऊ बहिणींना. चांगला दोन महिने तर माझं ह्याच्यातच गेले तर दुखण्यात तर ह्याच्यातच. आता म्हणलं दुखण्याला काय धरून बसून काय उपयोग नाही. भाऊ बहिणींना आलाय सण, आली दिवाळी, बरोबर आहे का नाही? दिवाळी दिवाळी आले नाही तर चार दोन रुपये आपल्या पैसे पाहिजे. तर तर तरी पण मी आज कामावर गेले तर माझ्या पायावरती जे तुम्हाला सांगते सूज सूज येते जास्त. कसं दुकानामध्ये असं कंटिन्यू उभा राहून काम असतं ना, उभा राहायचं म्हटल्यानंतर ना पायावर सूज येते. जसं मला असं बोट ही सूज येते का नाही, असे हातात म्हणजे असं टलपारा जात आहे ना, असे बारक्या बारक्या फोड येते. ते कशामुळे येते काय कळणार, कशाचं इन्फेक्शन व्हायचं आहे बरोबर तिकडे. त्या दुखण्यावर तर लक्षच काढून टाकायचं आहे, सगळं कामात विसरून जायचं असं ठरवलंय. तर आज मस्तपैकी काय होतं, कामावर जायलाच उशीर होतो भाऊ बहिणीनं, त्यामुळं काय व्हिडिओ बनवायलाच येत नाही मला सकाळचा. सकाळची लय गडबड असते मागं, दोन भांड्यापासून सगळं जर काम करून जायचं म्हणलं ना, कारण की परत घरी येऊन घरचा स्वयंपाक करायचा का ते धुणं भांडीच करत बसायचं. तरी पण मला डबल कपडे धुवावेच लागतात, ते अंगावरची साडी ही ते आहे ना, ते मला परत धुवावेच लागत असते. परत सकाळचा बिराडा आणि ही बिराडा म्हणल्यानंतर न लय अवघड होतं. बघा हे पाठ आहे ना, ही पाठ मी असा पायाखाली घेते, कारण की मला जास्त पाय असा जमिनीवरती टिकून बसता येत नाही. ते माझं काय झालं, आवीच्या गाडीवरती बसल्यानंतर ना ती पायाची शिरजी आहे ना, ही गाठाळे होती, चमकली होती तेव्हापासून आहे ना माझा ती पाय लय चमकतून मला असं खाली असं जमिनीवरती मांडी घालून जास्त वेळ मला बसा येत नाही, लगेच असं चमका मारायला चालू होतं माझं पाय. त्यामुळं गेल्या वेळेस पण मी असंच एका व्हिडिओमध्ये पाय घेतला होता. ज्या टायमाला पूनम ताई आलते ना मला भेटायला, त्या टायमाला मी आजारी होती आणि मला असं पायच नव्हता मला खाली ठेवायला. त्यावेळेस तर माझी लय बेकार परिस्थिती झाली होती, सगळं हातपाय असं सुजलेलं होतं तेव्हा. तर आता तर एवढं तेवढं तू टेकवायला पाय, पण त्यावेळेस आहे ना मला पायच कसला टेकवायला येत नव्हता. तर मी असाच पाट घेतला होता. आता पाट घेतल्यानंतर नाही हे असं वाचतो ना, पाट वाचतो बघा, हे असं पाट वाचतो. तर अनेक लोकांनी तुम्हाला सांगते त्याचं काही पण उठावलं, काही पण बोलली पण बोलू दे, ज्याला बोलणाऱ्याचं तोंड असावे लागतात. कारण की एखाद्याला जर नावं ठेवायचं म्हणल्यानंतर ना माणूस हर प्रकारे नावं ठेवत असतं, आहे का नाही भाऊ बहिणींनो? त्यामुळे त्यांच्याकडे एवढं लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं काम करायचं. तर काय नाही तर डब्याला तुम्हाला सांगते हो का, डब्याला मोकळा आहे आता डबा, सकाळी मी घेऊन गेलेली.
तर त्यात नेलं होतं मी चपाती आणि वांग्याचं कालवण नेलं होतं. अजून मला घेवड्याची शेंग गवार नीट करायचे लय काम आहे बाबा बहिणींनो. आणि कामावरनं आलं का नाही, कामावरून आले कपड्याच्या दुकानात आहे ना दिवसभर उभा राहा दिवसभर उभा राहावं लागतं. आणि आता दिवाळीचा प्रेट चालू आहे. दिवाळीच्या प्रेटमध्ये आहे का ना, आता तुम्हाला सांगते जी आमच्या दिदी आहेत का नाही खरेदीसाठीच गेलेल्या आहेत दोन दिवस बाहेर. आज पण काल पण खरेदीला गेल्या आणि आज पण खरेदीलाच गेलेल्या आहेत. एवढी पार्सल तर येऊन पडल्यात तर अगं बाय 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 सांगता सोय नाही. साड्या, परत लहान मुलांची कपडे, मोठ्या माणसांची कपडे. आता एवढं पार्सलचं कामच हे चांगलं दिवाळीपर्यंत महिनाभर चालणार आहे आपलं. त्यामुळं कसं आता दोन महिनं तुम्हाला सांगते मी काय कामावर नव्हती, आजारी असताना आपल्याला एवढं त्यांनी समजून घेतलंय म्हणल्यानंतर ना कसं कपड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला सांगते ज्यावेळेस सणवार असेल ना, सणवार असेल त्यावेळेसच त्यांचा सीझनचा टाईम असतो. आणि सीझनच्या टायमाला आहे का ना आपण असं घरी राहून नाही जमणार, कारण की त्या कपड्याच्या दुकानामध्ये त्यांचा तेवढा सीझन असतो, ते आपल्याला काढून द्यावं. रक्षाबंधन झालं, दिवाळी झालं, परत हे असे मोठे मोठे भाऊबीज, म्हणजे भाऊबीज म्हणजे दिवाळी, पण असे तसे मोठे मोठे परत जे काय सण येतात, पाडवा झालं, हे झालं, असे जे सण येतात का ना ह्या सणामध्ये आहे ना आपल्याला घरी राहून नाही जमत, बरोबर आहे का ना. ते आपल्याला एवढं समजून घेतात म्हणल्यानंतर ना आपण त्यांचा सण काढून दिलाच पाहिजे, बरोबर आहे का. आता चौघी पाच जणी आहे बरं का आम्ही, कारण की लेबर तसं तर कंटिन्युअस चार पाच जणी लागतात तसं तिथं कामाला. कशासाठी, कारण की दुकान मोठं आहे, मी जिथं कामाला जाते दुकान मोठं आहे. आणि ते म्हणतात ना शिलाई मशीनच्या सुईपासून शिलाई मशीनच्या तेलापासून सगळं शिलाई मशीनचं सामान तिथं भेटतं. परत पुरुष जे म्हणजे जेंट्सचं लेडीजचं सगळं सामान तिथं भेटतं, कपड्यापासून सगळ्या गोष्टी तिथं भेटतात. त्यामुळं गिरायक पण तसंच असतं. आणि गिरायक आल्यानंतर ना आता तुम्हाला सांगते जर आता मालक लोक ही ह्याच्यासाठी गेले, कशासाठी खरेदीसाठी हे गेलेले आहेत ते म्हणल्यानंतर ना जे आपण कामाला आहेत त्यांच्यावरती ती अशी पूर्णपणे अशी जबाबदारी येऊन जाते जरा गिरायक हे ते हे देणे घेणे हे करा. तसं ते असते ते अजून दोघं जण, मग त्यांची जी आम्ही त्यांना काकी म्हणतो, जी दुकानावाले ती आजी आहेत का नाही त्यांना काकी म्हणत असतो आम्ही. ते काकी आणि त्यांचा मुलगा असतो व्यवहार म्हणजे घेण्यासाठी. पण बाकीचं असं जे तसं मालक लोक हे असलं जरा गोष्ट वेगळीच असते हो भावा बहिणी, बरोबर काय. तर चला असू दे, आज मी कम्प्लिटली दोन महिन्यातून मी कामाला गेली होती. दोन महिने माझ्या मागं दुखणं लागलं होतं, पण मी हेच केलं होतं. म्हणलं आपल्याला कसल्याही परिस्थितीत आज कामाला जायचं आहे तर शंभर टक्के जायचं आहे म्हणलं, कारण की आलेला आहे सण आणि सण आलेला आहे आणि मी कपड्याच्या दुकानात जाते, त्यांचा बी एवढं सीझनचं दिवस असते तर परत असतंच जरा थोडं सण हे झाल्यानंतर जरा गिऱ्हाईक पण थोडंसं कमीच पडत असतं कपड्याला ह्याला, बरोबर आहे का नाही. तर तर मग आज आम्ही घेतली होती जेवढ्या आम्ही कामावरनं बाया होत्या, हे आम्ही तिघी आज तिघीच होतो आम्ही. तर तिघींनी पण एक म्हणजे दोघी जण सुट्टीवर आहेत, आज आम्ही तिघीनं पण तुम्हाला सांगते घेतली होती लवकरच सुट्टी सहा वाजता. तर आमच्या गावात आज होता कार्यक्रम, कुठला तर लाडकी बहीण योजना. आओ आले तुमचं दाजी आलं, भाऊ बहिणीनं काम आले आले, थांबा राम. तुमचं दाजी आलं कामावर. लाईट लावते आधी इकडची, अंधार ग्रुप पडला. मला अजून स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक नाही केलेला मी. आली बसली. हा भेटली बाबा, तुमचं दाजी विचारायला तुला भेटली का साडी? साडी भेटली बाबा ना आम्हाला साडी.
हो.
हा
लय गर्दी, लय गर्दी होती, गेलो तिकडं खाली, इतकी गर्दी काय सांगायचं.
तुम्ही कशाला गेलता तिकडं?
सामान सामान आणायला घेतलं जरा थोडं.
कशा सामान काय आणलं
यार, आता तुला सामान का आला?
आणलं का मग? तर भावा बहिणी तुमचं दाजी पण आले ते, तुमचं दाजी मला आल्याला विचारते ते, तुमचं दाजी मला आल्याला विचारतात की तुला पण आले का साडी? तर भावा बहिणीनं तेच मी सांगत होते, तर तुमचं दाजी आलं कामावरनं. तर आज आम्ही लवकरच तिघीने पण सुट्टी काढली होती कामावरनं. आणि कामावरनं सुट्टी काढून माझी लाडकी बहीण योजना यांचं तुम्हाला सांगते कार्यक्रम होता दादांचा आणि ताईंचा, तर तिथं आम्ही गेलो. तर मस्तपैकी असा कार्यक्रम एन्जॉय केला बरं का. पैठणी साडी काय त्याला म्हणतात होते कार्यक्रमाचं, काय मला नाव बी नाही बाय आता. पैठणी साडीचा कार्यक्रम होता भाऊ बहिणीला, चांगला मस्तपैकी असा कार्यक्रम झाला. उगं डीजे हे लावलेला, काय बाया नाचत होत्या आगा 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 आगा, एकदम खुशमध्ये सगळ्या जणीच होत्या बरं का. तर आपल्याला म्हणजे लाडक्या बहिणींना भावांकडून ववाळ ववाळणे आलेले आहे. म्हणजे तसे तर पैठणी साडी, पण पैठणी हो का, पैठणी दिली काय नाही काठपदर दिला काय काठपदर साडी, अशा सगळ्यांना वाटत काय एक बहीण आहे का लाडकी, आ मैदाया बहिणी, काय त्या बहिणींचा अंतच नाही. तर हो का अशी भेटलेली आहे मला साडी. तर कशी भेटलेली आहे साडी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारचे काठपदर साडी आहे. तर साडी पण मस्त अशी आहे भाऊ बहिणीनं. तर गावोगावी ही योजना चालू झालेली आहे त्या. तर आज आमच्या इथं झाली. दोन तीन गावाच्या बाया होत्या बरं का, टमटम बाया करून आल्या, एसटीला बाया आलेल्या. अगं बाया काय सांगायचंय. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते साड्या घ्यायला लागलो का आम्ही एकमेकीच्या पार अंगावर बाया ढकलायला लागल्या, एकमेकीच्या अंगावर ढकलायला लागल्या. तर तुम्हाला सांगते आमच्या वस्तीवरच्या सुद्धा बायका आल्या होत्या, आमच्या सासूबाई बी आल्या होत्या, सासूबाई बी आमच्या म्हणजे माझ्या सासूबाई बी आल्या होत्या. मी गेलते कामावर, मी काम काम केलं सहा वाजेपर्यंत. आम्ही कामावरून सुट्टी काढली आणि कामावरून सुट्टी काढून मग आम्ही गेलो साड्या हे घ्यायला आणि कार्यक्रम, कारण कार्यक्रम चार ते सात वाजेपर्यंत होता, पण आम्ही सहा वाजेपर्यंत, कारण तिथं कुणी नसल्यामुळं आम्हाला कामावर तिथं थांबणं गरजेचंच होतं.
तशी तर आपली सात वाजता सुट्टी होती, पण एक ता एक तास आम्ही मग लवकर सुटलो. म्हणलं की आपण इथं जर सगळे मिळून जर गिरायक आलं तर काय म्हणजे त्यांना द्यायला पण आलं पाहिजे ना, एवढं सगळेजण एकदमच गिरायक आले दोन तीन तर मग काय करणार. त्यामुळे आम्ही सहा वाजेपर्यंत थांबलो आणि सहा वाजता आम्ही सुट्टी काढली. तर हे अशा प्रकारे मला साडी भेटलेली आहे. तर तुम्हाला आवडली का? मला तर लय आवडलेली आहे, लाडक्या बहिणीला भावाने दिलेली. मस्त आहे का ना? लय मस्त आहे, मस्तच नाही लय छान आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सांगते, फराळाचं काहीतरी खायला पण होतं, हे आमच्या सासूबाईंना भेटलेलं होतं, त्यांनी माझ्याकडेच दिलं हे पिशवी. तर काय आहे तुम्हाला दाखवते, केळीन काहीतरी असं चिप्सचा प्रकार आहे काहीतरी, बघू बघते मी. मात्र अजून स्वयंपाक करायचा आहे देवा. अरे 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 काय आहे, उपवासाच आहे, फराळ आहे फराळ. दोन केळी आणि ह्याचं चिवडा आहे, देशी केळी आहे, दोन केळी आणि ही उपवासाचा चिवडा, बटाट्याचा चिवडा. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगते योजनेचा लाभ भेटला आपल्याला. तर मलाच नाही तर अनेकांना बी भेटणार, माझ्या प्रत्येक बहिणींना. हे देवा बाबा. तर तुम्हाला कशी काय वाटली ही साडी आम्हाला नक्कीच सांगा बरं का कमेंटमध्ये बहिणींना, माझ्या खास माझ्या बहिणींना मी विचारते कशी वाटली तुम्हाला साडी, मला नक्कीच सांगा. मला तर आवडली, तुम्हाला आवडली काही पण सांगा. तर चला मग बाय बाय, आवडते आता काम.